Solapur जिल्ह्याला दुष्काळाच्या झळा बसतायत. शहराला आठ दिवस पाणी पुरवठा केला जातोय. तीव्र पाणी टंचाईमुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालाय. अशातच शेतकरी मात्र आपल्या फळबागा वाचवण्यासाठी धडपड करताना दिसतायत. या संदर्भातच थेट शेतकऱ्यांच्या बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा या बळीराजाला मोठ्या प्रमाणात बसताना आपल्याला दिसून येत आहेत. आपण पाहू शकतो जिल्ह्यात दुष्काळाची किती भयान अवस्था आहे. लिंबाची जी झाडे आहेत ती अक्षरशः पूर्ण जळून गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. दक्षिण Solapur तालुक्यांमध्ये अनेक ठिकाणी टँकरद्वारे पाणी पुरवठा करून अक्षरशः ही झाडं जगवण्याची वेळ बळीराजावर आलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी जनावरांना पिण्यासाठी पाणी सुद्धा टँकरद्वारे या ठिकाणी आणावं लागत आहे. काही शेतकरी आपल्या सोबत आहेत. काका, काय अवस्था आहे या ठिकाणी नेमकं तुम्ही टँकरद्वारे पाणी पुरवठा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
करताय?
महादेव गुरुनाथ कुंभार, मी मंद्रुपचे शेतकरी आहे साहेब. आता आम्ही यावर्षी पाऊस थोडा कमी झाला ना, त्यामुळं टँकरला पाणी आणतो. आम्हाला गुराला पण पाणी नाही, प्यायला पण पाणी नाही, बाहेरचं पाणी आणतो, विकत आणतो.
एकंदरीत आपण या ठिकाणची जर अवस्था पाहिली तर लिंबाची झाडं ही शेवटच्या घटका मोहजताना आपल्याला दिसून येत आहेत. मात्र ही कशी बशी जगवण्याचा अखेरचा प्रयत्न हा बळीराजाकडून सुरू आहे. कॅमेरामॅन आबासाहेब कांबळेसह मी अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, Solapur.
तर अशीच परिस्थिती राज्याच्या अनेक भागात आहे. सगळ्यांचंच लक्ष आता पावसाच्या आगमनाकडे.